भारतमाते सांग तुला किती वीर हवे, सातारच्या कुशीतून येतील थवेच्या थवे. शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणाऱ्या सातारा जिल्ह्यातील एका गावाची गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सैनिकांचं गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका गावाची गोष्ट आपण बघणार आहोत. असं म्हणतात की या गावातल्या माता बाळांना नव्हे तर शूरवीरांना जन्म देतात. तर बघूया या गावाची ही गोष्ट. लागीर झालं जी. सातारच्या मातीतली ही गोष्ट मालिकेच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिली असेल. ही गोष्ट माणसांच्या काळजाला भिडली, घरातली वाटली, जवळची वाटली आणि म्हणूनच मिलिटरीमन आजा आणि जिगरबाज शितली हिट ठरले. असंच एक देशसेवेचं, देशप्रेमाचं वेड असलेलं गाव म्हणजे मिलिटरी अपशिंगे. सातारपासून 18 किलोमीटर असलेलं हे गाव. डॉक्टरच्या मुलानं डॉक्टर व्हावं, वकिलाच्या मुलानं वकील व्हावं, पुढाऱ्याच्या मुलानं पुढारी व्हावं, तसंच फौजीच्या मुलानं फौजी व्हावं ही परंपरा जपणारं हे गाव. आत्तापर्यंत या गावातील 1,500पेक्षा अधिक लोकांनी सुरक्षा दलामध्ये कर्तव्य बजावलेलं आहे, बजावत आहेत. त्या दरम्यान 150पेक्षा अधिक जणांना वीरगती प्राप्त झालेली आहे. मंडळी, मागच्या काही वर्षांपूर्वी कर्नल संतोष महाडिक हे शहीद झाले. त्यानंतर त्यांच्या पत्नी स्वाती महाडिक यांनी देशसेवा करण्याचा निर्णय घेतला. आज त्या देशसेवेत कार्यरत आहेत. मित्रांनो, ही असते देशभक्ती आणि हा देशभक्तीचा वारसा सांगणारा सातारा जिल्हा आणि सातारा जिल्ह्यातील हे आदर्श गाव मिलिटरी अपशिंगे. सैनिकी शिस्तीचं बाळकडू पाजणाऱ्या या गावातील प्रत्येक उंबऱ्याचा, प्रत्येक घराचा आणि घरातील प्रत्येकाचा या जिल्ह्याला, राज्याला आणि देशाला सार्थ अभिमान आहे. आमच्या चॅनलतर्फे या गावाला सलाम. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.